आम्ही सहकार्य केलेलं आहे. आमच्यातलं कोणीही येताना घोषणाबाजी केली नाही, कोणीही धक्काबुक्की केलेली नाहीये, कोणीही दंगा केलेला नाहीये. पूर्ण सभा सभेमध्ये चेअरमनचं भाषण होईपर्यंत आम्ही शांततेत होतो. आता जेव्हा विषयाचं वाचन चाललेलं आहे तेव्हा आम्हाला आमचे आक्षेप असतील, प्रतिप्रश्न असतील, ते विचारायची संधी त्यांनी द्यायला हवी आम्हाला.
तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची चेअरमनांनी उत्तरं दिलेली आहेत व्यासपीठावर.
त्याला उत्तर म्हणत नाही, त्याला पळपुटेपणा म्हणतात माझ्या शब्दामध्ये, की तुम्ही जे काल बोलत होता तेच आज रिपीट केलेलं आहे. जर तुम्हाला खरंच उत्तरं द्यायची होती तर मला प्रश्न विचारून द्यायचा होता, त्याला काही जोडून माझे प्रतिप्रश्न होते त्यांनी विचारले असते ना त्यांना.
तुमच्याकडे लेखी उत्तरं पाठवली आहेत का?
जर लेखी उत्तर अजून पोहोचलेली नाहीये, पण जर ते म्हणतात की हट्टी आहे तर माझा हट्ट पूर्ण झाल्याशिवाय मी तो विषयही सोडणार नाहीये.
तुम्हाला लाडक्या बहीण म्हणून म्हटलेलं आहे, लाडक्या बहिणीची उत्तराची प्रश्न विचारले, त्यांची उत्तरं पाठवलेत असं त्यांचं म्हणणं आहे.
लाडक्या बहिणीला माईक द्यायला सांगा, प्रश्न विचारू देत म्हणा.
अहवालाचा फोटो देखील
हे बघा, एकवीस ते पंचवीस संचालक करण्याचा लेखी त्यांचं जे काही उत्तर येईल ते येईल. माझी अपेक्षा आहे की जेव्हा मी भर सभा सभागृहामध्ये त्यांना हा प्रश्न विचारते, त्यांनी सभागृहामध्ये सगळ्या सभासदांच्या समोर याचं उत्तर द्यावं.
थांबा, ते माईक बघूया की माईक माईक खाली आहे ना माईक.
जरा जागा द्या आता त्यांना बोलू द्या त्या.
प्रश्न विचारायला त्यांना द्यायचं का तुम्ही त्यांच्या आडवी थांबताय?
नाही, माझा बूम द्या तुम्ही.
थांबा, थांबले त्या. ते प्रश्न माईक चालू नाही म्हणाले, थांबा. हे दोन वा हातात.
गोकुळच्या सर्वसाधारण सभेत पुन्हा एकदा राडा झालेला आहे. खरं तर दरवर्षीप्रमाणे गोकुळची सभा ही यंदा सुद्धा गाजलेली आहे. गोकुळ दूध महासंघाची सर्वसाधारण वार्षिक सर्वसाधारण सभा आज होती आणि या सभेमध्ये आपल्याला बोलू न दिल्याबद्दल शौमिका महाडिक यांनी निषेध व्यक्त केलेला आहे. माध्यमांसमोर येत त्यांनी आपलं मत मांडलेलं आहे. गोकुळची सर्वसाधारण सभा संपली आहे. शौमिका महाडिक यांनी एका ठरावाला विरोध दर्शवला आणि सोबतच सभेत पळपुटेपणा सुरू असल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. संचालक पदाच्या ठरावावरून हा गोंधळ झाल्याचं समजतंय. शौमिका महाडिक यांनी माध्यमांसमोर येत आपलं मत व्यक्त केलेलं आहे. शौमिका महाडिक यांनी ठराव मांडण्याला विरोध केला आणि गोकुळच्या सर्वसाधारण सभेत नेहमीप्रमाणेच आज सुद्धा राडा बघायला मिळाला.
आज गोकुळ दूध संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा होती. ही सभा सध्या संपलेली आहे. या सभेनंतर शौमिका महाडिक यांनी माध्यमांसमोर येत आपलं मत व्यक्त केलं. गोकुळच्या सभेत नेमका कशामुळे गोंधळ झाला हे देखील त्यांनी सांगितलं. संचालक पदाच्या वाढीवरून हा गोंधळ झाल्याचं समजतंय.
दंगा करायला आमची माणसं आजही आत्ताही शांत उभी आहेत.
नाही, महाडिक साहेबांच्या घोषणा देखील देत आहेत.
नाही नाही, ती घोषणा यांनी देतात, नीट ऐका ते.
नवेद साहेब महाडिक साहेब देखील म्हणतायत, कसं नवेद साहेब देखील म्हणतायत, महाडिक साहेबांचा हम तुम्हारे साथ है देखील म्हणतायत, काय नेमकं समजायचं?
काय काय म्हणतात ते?
दोन्ही घोषणा देताना दिसतायत, महाडिक साहेबांच्या देखील घोषणा
महाडिक साहेबांची माणसं माझ्या मागे उभी आहेत, तिथं शांत आहे.
तर गोकुळची सर्वसाधारण सभा संपलेली आहे आणि दरवेळीप्रमाणे यंदा सुद्धा गोकुळच्या सभेमध्ये गोंधळ बघायला मिळाला. संचालक वाढवण्याच्या ठरावावरून हा गोंधळ झाला. शौमिका महाडिक यांनी या ठरावाला विरोध केला, मात्र आपल्याला बोलू न दिल्याचा आरोप शौमिका महाडिक या करतायत. या सभेमध्ये पळपुटेपणा सुरू असल्याचा आरोप सुद्धा शौमिका महाडिक यांनी केलेला आहे. तर गोकुळच्या सर्वसाधारण सभेत पुन्हा एकदा राडा बघायला मिळालाय. आता सुद्धा आपण बघतोय की शौमिका महाडिक या माध्यमांसमोर बोलण्याकरता उभे आहेत, मात्र त्यांच्या मागे घोषणाबाजी सुरू आहे. गोकुळच्या सर्वसाधारण सभेमध्ये राडा बघायला मिळालाय. गोकुळची सभा ही राड्यानेच गाजते आजपर्यंतचा तो इतिहास राहिलेला आहे आणि आज सुद्धा गोकुळ दूध संघाची सर्वसाधारण सभा होती. ही सभा आता संपली आहे.
इकडं माईक द्या म्हणा, माईक द्या म्हणा. वहिनी साहेब, तुमच्याकडे माईक द्या जरा आणि हे दंगा थांबवा.
बोला मामा, पहिला तुम्ही बोला, मी माझा फक्त
हो, नाही नाही बोलाय पण माईक मॅडमची पाहिजे, म्हणजे काय म्हणजे त्यांचं विवेचन करताना काय म्हणजे त्यांनी खुलासा करतील. हो, आता किती ओरडायचं हो, घामाघूम झालं की हो. या वयामध्ये अशी अवस्था आमची. दूध उत्पादक या नात्याने प्रतिनिधी म्हणून आपण आलोय.
पाणी पाणी घेतलं तुम्ही? पाणी.
हा हा हो, येस.